आज आपण इयत्ता पाचवी विषय मराठी कविता आहे माय मराठी अध्ययन निष्पत्ती ऐकलेल्या वाचलेल्या कथा कविता चित्र या बाबत आपले मत देतात माय मराठी तुझी पायी तन मन धन मी वाहिले तुझी या नामी तुझी या धामी अखंड रंगुनिराहिले कष्टा मदली तुझीच गोडी चा खायाची मजाई मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई तुझे झरे अन तुझी पाखरे वास तुझा जनलोक तुझा हवा हवा सामला मला वाटतो राग तुझा संतोष तुझा माय मराठी तुझ्या अंकी लोळण घेते बागडते तसेच अलगतव आभळी भरारणे मज आवडते तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी तुझिया गुंपित बसते मोहन माला शब्दांची अर्थ साजरा गंध लाजरा नवल पण रंगांची माय मराठी तुझी वात होऊनी जळते मी क्षणाक्षणाने कणा कणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी